श्री लक्ष्मी नारायणाय नमोस्तुते. साया त्रिभुवनात सर्वात खूप सुंदर म्हणून श्री लक्ष्मी नारायणाचा जोडा मानला व पूजला जातो. साया चराचरात व आपल्या चांगल्या शुद्ध पवित्र आचरणाने प्रत्येक घराघरात धनदौलत व सुख शांतीच्या शुभरूपाने या दोघांचा नित्यवास असतो आणि वाईट अपवित्र आचरणाने सर्वनाश असतो. माता लक्ष्मी देवीचे पिता महर्षी ऋषी मुनी भृगु व आई ख्वाती आणि दाता व विधाता नावाचे दोन भाऊ होते. भृगु ऋषींची कन्या म्हणून तिचे नाव भार्गवी असे ठेवण्यात आले होते. त्रैलोक्यात सर्व स्त्रियामध्ये सर्वांग सुंदर रूपवान कन्या श्री माता लक्ष्मी होती आणि सर्व त्रैलोक्यात सर्वात स्वरूप सुंदर पुरुषोत्तम म्हणून ज्याची ख्याती आहे अशा वैकुंठवासी श्री विष्णू नारायणाला तिने समजू लागल्यास मनाने आपले पती म्हणून वरले होते. त्याच्या प्राप्तीसाठी तिने माता पार्वती सारखीच खूप घोर तपस्या केली आणि श्री विष्णूंना प्रसन्न करून घेतले होते. समुद्र मंथनातून निघालेल्या लक्ष्मीशी इथे काही संबंध नाही. तिची आपल्या प्रती कठोर तप साधना भक्ती व निष्ठा पाहून त्यांनी तिच्याशी विवाह केला. त्याचे तिच्यावर खूप खूप एकनिष्ठ प्रेम होते, म्हणून मानवकल्यासाठी श्री विष्णूने पृथ्वीवर जेवढे अवतार घेतले त्या प्रत्येक अवतारात त्यांची पत्नी म्हणून लक्ष्मी देवींनाच स्वीकारले होते. त्यांना अनेक वेळा अवतार घ्यायला लावले होते. आपण कुठेही जाऊ तिकडे तिला घेऊन जाता यावं म्हणून आपल्या प्रियेची कायमची आपल्या हृदयात छातीवर स्वस्तिक रूपात स्थापना केली. ती विष्णू प्रिया म्हणून कायमस्वरूपी त्यांच्या छातीच्या एका बाजूला सफेद केसाच्या पुंजक्यात स्वस्तिक स्वरूपात विराजमान असते आणि कायमस्वरूपी त्यांच्या चरणांशी नतमस्तक होऊन ते पाय दाबत बसल्याचे नित्य आढळते. म्हणून एकदा नारदांनी याबद्दल मातेला विचारले की माते, तुम्ही नेहमी प्रभूच्या चरणाशी बसून त्यांचे चरण का दाबत असता? तेव्हा देवी लक्ष्मी म्हणाली की मुनिवर, या साया त्रिभुवनात देवता असो किंवा मनुष्य प्राणी पण सर्वावर काही वाईट ग्रहांचा दुष्परिणाम हा होतच असतो आणि प्रत्येक स्त्रीच्या हातात राजगुरू बृहस्पतींचा निवास असतो, तसेच प्रत्येक पुरुषाच्या पायात दैत्यगुरू शुक्राचार्यांचा निवास असतो. आणि ज्यावेळी स्त्रीचे हात पुरुषाच्या पायावर फिरतो तेव्हा देव व दानव या दोघांचा एकत्र संगम होऊन त्यामुळे घरात धनसंपदा, सुख, शांती सर्व काही प्राप्त होते. म्हणून मी प्रभूच्या चरणी नित्य निवास करते. पती चरण स्पर्शानेच मला ही सर्व धनसंपदा प्राप्त होत असते. त्यांच्या चरणाशिवाय माझे दुसरे काहीच अस्तित्व नाही. म्हणून सदैव मी नारायणाचे चरण दाबत असते. जिथे हरी तेथेच मी नेहमी निवास करत असते.
ज्या घरात नित्य प्रभूची पूजा होते तिथेच मी वास करते. त्यांच्या पूजेशिवाय माझी पूजा कधीही संपन्न होत नाही. माता लक्ष्मीची एक बहीण आहे, तिचे नाव अलक्ष्मी आहे. ती सर्व बाजूंनी लक्ष्मीच्या अगदी विरुद्ध होती. दिसायला खूप कुरूप, गुणांनी पण खूप कुरूप, अवलक्षणी, म्हणून तिला कोणीही पसंत केले नाही. म्हणूनच तिचे लग्न झाले नाही. तिला लक्ष्मीदेवीचा खूप हेवा वाटत असे, तिच्या सुंदरतेचा, तिच्या सर्वात सुंदर पतीचा तिला खूप हेवा वाटत असे. म्हणून ती नेहमी त्या दोघांना भेटायला वैकुंठाला येत जात असे. ती ज्यावेळी यायची तेव्हा लक्ष्मी नारायण आपल्या दोघाच्या प्रेममय दुनियेत हरवलेले दिसायचे. श्री विष्णू ती अशा रूपात पाहत बसायची. असे नेहमीच ती करत होती. ते पाहून लक्ष्मी देवींना खूप राग आला. त्या तिला म्हणाल्या, तू का सारखी सारखी माझ्या घरी येतेस? माझ्या पतीला वाईट नजरेने का पाहत बसतेस? तुला ते शोभते का? तुझ्या बहिणीचे ते पती आहेत हे तुला माहीत आहे ना? तेव्हा अलक्ष्मी म्हणाली, मग मी कुठे जाऊ? मलाही तुझ्या पती सारखाच सुंदर पती हवा आहे, पण मी कुरूप असल्याने माझ्याशी कोणीही विवाह करत नाही. म्हणून मी यापुढे तू जिथे जाशील तेथे मी नेहमी तुझ्या बरोबर असे. तिचे असे विचित्र बोलणे ऐकून लक्ष्मीला खूप राग आला. तिने रागाच्या भरात अलक्ष्मीला शाप दिला, तुझे विचार खूप तुच्छ, वाईट व अनैतिक आहेत, म्हणून मृत्यूची देवता तुझा पती होईल आणि यापुढे जिथे जिथे घाण, कचरा, काळोख, कलह अशा कुठल्याही प्रकारच्या वाईट गोष्टी असतील तेथेच तुझा नित्यवास राहील. स्वच्छ, चांगल्या, पवित्र ठिकाणी तुला यापुढे कधीही कुठेही स्थान मिळणार नाही. आणि तेव्हापासून अलक्ष्मी केरकचरा, घाण, काळोख, कलह अशा वाईट ठिकाणी जाऊन वास्तव्य करत असते. तिने परत आपल्या घरी येऊन श्री विष्णूच्या सन्निध्यात राहू नये म्हणून लक्ष्मी देवी सतत त्यांच्या चरणाजवळ बसून पाय दाबत असते, असे पौराणिक कथेत सांगितले आहे. पण महत्त्वाचे कारण हेच आहे की पत्नीच्या हाताचा पतीच्या पायाला स्पर्श होतो तेव्हा दोघांचेही ग्रहमान जुळून ते खूप भाग्यशाली, बलवान व धनवान बनवतात. पण ते आपण कोणी व किती योग्य समजतो हे आपल्या प्रत्येकाच्या विचारसरणीवर अवलंबून असते. कोणी हे मानतात तर कोणी मानत नाही. पण यात काहीतरी तथ्य असणारच. म्हणून तर विष्णू प्रिया महालक्ष्मी माता सदैव आपल्या पतीच्या चरणाशी बसलेली असते. ज्या घरात स्वच्छता, पावित्र्यता, शांतता असते आणि घरातील व्यक्तीचे घराप्रमाणेच तन्मन शुद्ध पवित्र असते, जिथे हरिपूजन नियमित असते, अशा ठिकाणीच महालक्ष्मीचा नित्य निवास असतो. तिला घाण, कचरा, अस्वच्छता, वाईट कर्म अजिबात चालत नाही.
ते स्थान तिने अलक्ष्मीला दिले आहे, तिलाच अवदसा असे म्हटले जाते. ज्या व्यक्तीचे विचार आचार वागणे वाईट असतील तर त्याला अवदसा लागली आहे असे म्हटले जाते. कारण कुठल्याही वाईट गोष्टीवरच अलक्ष्मी उर्फ अवदसा सहज कब्जा मिळवते, असे ठिकाण ती नेहमी शोधतच असते. म्हणून नेहमी वाईट विचारांना कधीही मनात थारा देऊ नये. जर त्याला अवदसेने घेरले की तो तिच्या पूर्ण आहारी जातो आणि आपले आयुष्य बर्बाद करून घेतो. आणि जिथे मनापासून प्रभू नाम घेतले जाते त्याचे सकाळ संध्याकाळ दिवा बत्ती लावून पूजन केले जाते. घरदार व तन्मन शुद्ध पवित्र राखून जी व्यक्ती नेहमी सन्मार्गावर चालते तिच्या घरी लक्ष्मी देवी नित्य वास करत असते. तिच्या घरातील वास्तव्याने प्रत्येक घरात सुख समृद्धी व शांतता नांदत असते. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि आपल्या मित्रांबरोबर शेअर करायला विसरू नका. तसेच आपली प्रतिक्रिया कमेंट करून नक्की कळवा.